नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज टाईम. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये 170 पदांसाठी पोलीस भरतीची प्रक्रिया चालू आहे. गेल्या काही दिवसापासून ह्या प्रक्रिया याच मैदानावर चालू आहे. आपण पाहू शकतात की सध्या या मैदानावर काल रात्री पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी या भरतीला व्यत्यय आल्यामुळं या ठिकाणी चक्कर झालेला आहे आणि आजची जी प्रक्रिया होती ही थांबवण्यात आलेली आहे. यासाठी आता पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी देखील आता ही तारीख, आजची तारीख ही पुढे ढकललेली आहे आणि 1 तारीख पोलीस भरतीच्या या प्रक्रियेची ठरवलेली आहे. मात्र तोपर्यंत सध्या ह्या मैदानामध्ये जो चिखल झालेला आहे या चिखलावर कशी मात करता येईल, हे ग्राउंड कसं पुन्हा एकदा भरतीसाठी प्रक्रियेसाठी व्यवस्थित करता येईल याची तयारी सध्या आपण ग्राउंडवर पाहतोय. आणि याच ग्राउंडवर जो चिखल आहे पुन्हा एकदा जे कॅन्डिडेट आहेत ते इथं आल्यानंतर त्यांना सुखसुविधा कशा पद्धतीने करता येतील अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांचं नियोजन चालू आहे. ग्राउंडवर अनेक कर्मचारी या ठिकाणी आहेत, आपण त्या कर्मचाऱ्यांनाच विचारूयात कशा पद्धतीने काय सांगाल सर, सध्या ग्राउंडवर चिखल आहे, कशा पद्धतीने आता पुढच्या प्रक्रियेसाठी तुमची तयारी चालू आहे, काय सांगाल?
आता सध्या जे कालचं पावसाचं जे व्यत्यय आलेला होता त्या व्यत्यय दूर करण्याकरता आम्ही रोजंदारीच्या लावलेले आहेत आणि परत आमचे काही कर्मचारी वगैरे मिळून आम्ही ग्राउंड सुसज्ज करण्याचा फार प्रयत्न करत आहे आणि या पद्धतीने आम्ही उद्याच्या होणाऱ्या भरतीसाठी आम्ही ग्राउंड तयार करून घेणार.
नक्कीच यामध्ये अजून कर्मचारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. कशा पद्धतीने आता या ठिकाणी जी प्रक्रिया चालू असते, कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं जातं, काय काय या ठिकाणी बंदोबस्त केला जातो, काय सांगाल?
बीडचे पोलीस अधीक्षक माननीय श्री नंदकुमार ठाकूर सर यांच्या आदेशाने आणि राखीव पोलीस निरीक्षक श्री दलाई सर यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी बंदोबस्ताला आलेले जवळपास 300 ते 350 कर्मचाऱ्यांचे जेवणाची व्यवस्था माझ्याकडे आहे. चहा, नाश्ता आणि भरतीसाठी आलेल्या उमेदवारांसाठी दिवसभर केळी आणि पाण्याची व्यवस्थासुद्धा माझ्याकडे आहे.
नक्कीच पाहायला मिळतं की या ठिकाणी जी भरती चालू आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांसाठी किंवा त्या कॅन्डिडेटसाठी सोय देखील केलेली आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टींची काळजी देखील या ठिकाणी घेतली जाते. मात्र सध्या आता या ठिकाणी सध्या जी काही चिखल झालेला आहे, जी प्रक्रिया थांबलेली आहे ती तरी आता पुढे ढकललेली आहे. 1 तारखेला ही प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू होणार आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिलेली आहे. याची खातरजबाबदारी देखील कॅन्डिडेटने करावी हे देखील यामध्ये त्यांनी आवाहन केलेलं आहे. आता हे जे आहे मैदान हे सज्ज होत आहे पुन्हा एकदा या कॅन्डिडेटच्या तयारीसाठी. महाराष्ट्र न्यूज टाईमसाठी रोहित दीक्षित, बीड.